नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, Aक्षरवर्ल्ड्Z Classesमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पहा, मुलं अभ्यास करताना बऱ्याच वेळा त्यांच्याकडून रफ करताना पेज फाटतात आणि मुलं काय करतात, ते पेज फाटलेलं त्याच्यावरती अभ्यास न करता फाडतात आणि फेकून देतात. हे पहा, अशा प्रकारे पेज फाटलं की हे फेकून गोळा करून टाकून देतात. असं बऱ्याच वेळा क्लासमध्ये होतं, स्कूलमध्ये होतं. त्याचप्रमाणे बघा, मग हे पेपर असेच डस्टबिनमध्ये आपण फेकून देतो. त्याचप्रमाणे ड्रॉइंग करतानाही काही चुकलं, काही काही मुलांना सवयही असते की असे छोटे छोटे तुकडे फाडायचे आणि फेकून द्यायचे उगाचच काही कारण नसताना. त्याचप्रमाणे बघा, मग असंच क्लासमध्ये माझ्या एक दिवशी झालं की मुलांनी बरेच पेज फाडले होते असेच. मग माझ्या लक्षात आलं की आपण या फाटलेल्या पेजचा काहीतरी वापर करायला हवा. त्याचप्रमाणे बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा आपण दुकानामधून विविध सामान घेऊन येतो, फुले घेऊन येतो. त्यावेळेला अशा पुड्या या पेपरच्या कागदामध्ये पुड्या बांधून छानपैकी आपल्याला सामान आणतो आपण याच्यामधून. तर आपण काय करतो, याच्यामधलं जे काही सामान असेल ते आपण काढून घेतो आणि हे कचऱ्यामध्ये आपणही फेकून देतो. मग मी काय केलं, हे जे घरामध्ये असे कागद होते ते कागद आणि क्लासमध्ये मुलांनी खूप सारे पेपर काय केले होते, कलेक्ट असे फाडून गोळे करून फेकून दिले होते. हे सगळे कलेक्ट केले मी. हे पहा, अशा प्रकारे हे सगळे पेपर मुलांना मी काय केले, गोळा करायला लावले. आणि माझ्या घरामध्येही असे सामानाच्या पुड्या जे कागद जे होते की नाही तेही मी मुलांना काय केले, प्रत्येकाला वाटून टाकले. वाटून टाकल्यानंतर मी मुलांना काय म्हटलं की तुम्ही ह्या पेपरचे गोळा बनवायचा आहे किंवा बॉल बनवायचा आहे. जे लहान मुलं असतात प्ले ग्रुपचे, एक छानशी छोटीशी ॲक्टिव्हिटी म्हणून मी मुलांना सांगितलं की या पेपरचा तुम्ही काय करायचं आहे, तर जेवढ्या हाताने दाबून किंवा प्रेस करून जेवढा दाबता येईल तेवढा दाबून तुम्हाला काय बनवायचं आहे, याचा गोळा बनवायचा आहे किंवा छोटासा बॉल बनवायचा आहे. असं सर्व मुलांना मी काय केलं, हे बनवायला सांगितलं. आता याच्यामधून काय होते बघा, तर मुलांच्या बोटांचा व्यायाम होतोय. नर्सरी आणि प्ले ग्रुपच्या मुलांना आपण ही ॲक्टिव्हिटी देऊ शकतो.
तुम्हाला जर कलरफुल बॉल हवा असेल तर बघा, आपण एक काय केलं, एक छोटासा पेपर घेतलेला आहे, मोठा पेपर घेतलेला आहे. आपण काय करू, जे पेपर्स आहेत जे साठवलेले, हे अशा प्रकारचे पेपर आहेत, त्याचे बॉल करून घेतलेले, ते पेपर्स आपण काय करू, याच्यामध्ये पॅक करू. हे पहा, अशा प्रकारचे जे पेपर आहेत हे आपण काय करू, याच्यामध्ये घालू. त्याचप्रमाणे बघा, आपल्या घरामध्ये जुने काही कपडे असतील किंवा असे कापूस किंवा खराब झालेला दोरा वगैरे असेल तर आपण याच्यामध्ये काय करू शकतो, घालू शकतो. अजून एक गोष्ट, मुलांचा बर्थडे असेल, बर्थडे पार्टी असेल तर बघा आपण डेकोरेशनसाठी अशा प्रकारचे झिरमुळे वगैरे आपण वापरतो, बरोबर आहे की नाही? आणि हे फाटले, खराब झाले की आपण काय करतो, फेकून देतो. तर हे सुद्धा आपण काय करू शकतो, याच्यामध्ये ॲड करून याचा छान प्रकारे काय करू शकतो आपण, बॉल बनवू शकतो, मोठा बॉल. पहा, आणि आपण मगाशी ज्या पद्धतीने आपण याची घडी घातली होती त्याच पद्धतीने काय करायचंय आपल्याला, दुसऱ्या पेपरनी याची सुद्धा काय करायचे आपल्याला, घडी घालायची. हे पहा, अशा प्रकारे हा आपला बॉल झाला आणि त्याला थोडासा बॉलचा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, आता याला तुम्ही वॉटर कलरनी, स्केच पेननी तुम्ही सजवूही शकता. अशा प्रकारे असे विविध कलरचे पेपर्स आपल्याकडे येतात. ते आपण हा जो बॉल केलेला आहे तो आपण हा बॉल काय करू शकतो, याच्यामध्ये घालून याला आपण कलरफुल बॉल सुद्धा बनवू शकतो. पहा, अशा प्रकारे आपण काय केला, हा हे पहा, याला व्यवस्थित रॅप करायचा, गिफ्ट जसं आपण पॅक करतो त्या पद्धतीने. आणि याला हे पहा, हा झाला कलरफुल बॉल. पहा, अशा प्रकारे हा बॉल तयार झाला. मी काय करेन, तर घरामध्ये जी पिशवी आहे त्या पिशवीमध्ये मी याला काय करेन तर टाकून देईल. पहा, अशा पद्धतीने काय करते, याला व्हाईट पिशवीमध्ये जी माझ्याकडे उपलब्ध होती त्या पिशवीमध्ये हा बॉल आपला टाकून देते आणि हे पहा, त्याला बॉलचा थोडासा आकार द्यायचा आणि पिशवीचं तोंड असं घट्ट बांधायचं. हे पहा, अशा पद्धतीने याला आपण गाठ मारू शकतो आणि बघा घट्ट अशी गाठ मारू शकतो. आणि हा उरलेला जो भाग आहे तो मी काय करेल तर कात्रीने कट करेल. तुम्हाला जर याला गाठ मारायची नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या दोऱ्याने किंवा सुतळीने, लोकरने तुम्ही याला गाठ मारू शकता. हा पहा, अशा प्रकारे हा काय झाला, आपला बॉल तयार झाला. त्याचप्रमाणे आपण याच्या अगोदरही हा एक छोटा बॉल तयार केला होता. तर याला सुद्धा मी काय करते, थोडासा याचा पुढचा भाग जो आहे याला कट करते. जरी याला कट नाही केलं तरी सुद्धा चालणार आहे. अशा प्रकारे आपले हे दोन बॉल तयार झाले आहेत. तर या बॉलनी पहा, हा जो छोटा बॉल आहे या बॉलनी आपण कॅच कॅच खेळू शकतो. मुलांना सर्कलमध्ये बसवून किंवा दोघा दोघांमध्ये आपण खेळायला देऊ शकतो. त्याचप्रमाणे जर मुलांना हाताने खेळायचा कंटाळा आला आणि मुलांना जर पायाने खेळायचं असेल तर या मोठ्या बॉलचा वापर आपण फुटबॉलसारखा सुद्धा करू शकतो. म्हणजेच काय तर हाताने किंवा पायाने दोन्ही पद्धतीने जरी आपण या बॉलनी मुलं खेळली तरी खेळताना मुलांना या दोन्ही बॉलनी कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही, दुखापत होणार नाही. अशा प्रकारे हे आपले दोन बॉल छान झाले. यातून आज आपण काय शिकलो तर कुठलीही गोष्ट वेस्ट नसते, वेस्टमधून आपल्याला काहीतरी बेस्ट बनवता येतच. बघा, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत ते यूज करून आपण खूप छान क्रिएटिव्ह किंवा नवीन काहीतरी बनवू शकतो आणि ते आपण यूज करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण काही नवीन बनवलं तर स्वतःच्या हाताने स्वतःच्या मेहनतीने जर काही बनवलं तर त्याचा आनंद तर खूप वेगळाच राहतो आणि मुलांनाही ते आवडतं.
ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्याचं दुःख करत बसण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या यूज करून आपण जर अशा पद्धतीने काहीतरी नवीन बनवलं तर आपले पैसेही वाचतात, त्या गोष्टींचा उपयोगही चांगला होतो आणि आपण काहीतरी स्वतः नवीन काहीतरी क्रिएटिव्ह बनवल्याचा आनंद सुद्धा खूप वेगळा असतो. माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.